शरद पवारांनी आपल्या लढवय्या बाण्याची चुणूक पुन्हा दाखवून दिली आहे. मी विरोधी पक्षनेता असताना पक्षात बंड झालं आणि मी अवघ्या 5 आमदारांचा नेता राहिलो. मात्र पुढच्या निवडणुकीत सोडून गेलेल्यांपैकी 95% आमदार पडले असा किस्सा सांगत शरद पवारांनी अजित पवारांना सूचक इशारा दिलाय. इतकंच नाही तर लोकसभेपूर्वी राज्याच्या प्रत्येक भागात एक दौरा करणार असल्याचं पवार म्हणाले.
3 महिन्यात मी विरोधी पक्ष नेता होतो, तो विरोधी पक्ष नेतेपद गेलं आणि मी 5 लोकांचा नेता. त्यावेळी मी ठरवलं काय करायचं, काम केलं आणि त्यानंतर जी निवडणूक 5 वर्षांनी झाली त्या 6 सोडून जे आमदार गेले होते त्यातले 95% आमदार पराभूत झाले आणि आमचे लोक निवडून आले. त्यामुळे
इतिहासाची पुनरावृत्ती परत होईल.
नेहमीच होईल. आमच्या तिघांची जी आघाडी आहे आणि त्याच्यात जावे देखील शेका पक्ष आहे, CPM, CPI त्यांना आम्हाला घ्यायचं बरोबर. या सगळ्यांचा एकत्रित बसून जो कार्यक्रम ठरेल त्या कार्यक्रमाप्रमाणे दौरे होतील. आणि माझा प्रयत्न हा राहील की देशात राज्याच्या सगळ्या भागात शक्यतो चक्कर टाकायची.